हा ज्या त्याग आहे ना, म्हणतो त्याग, त्याग म्हणजे सर्वस्व अर्पण करणं. आपण जगतो ते कुणासाठी जगतो? रमाई जगली ती बाबासाहेबांसाठी जगली, स्वतःसाठी जगली पण ती बाबासाहेबांसाठी जगली. गोवरीतनं बॅरिस्टर उभा केला, शेणाच्या गोवरीतनं बॅरिस्टर उभा केला, हा तिचा त्याग. चार मुलांचा बळी गेला, पण या असंख्य मुलांसाठी मात्र बाबासाहेब बोधिसत्व झाले. या बोधिसत्वाच्या पारमितांचा संग्रह करण्यासाठी जो रमाईचा त्याग आहे, त्यामुळे रमाईला त्यागमूर्ती म्हटलं जातं. त्यागमूर्ती, त्यागमूर्ती सर्वसाधारण डिग्री नाही आहे. सगळ्याच बाबासाहेबांसाठी सगळ्या गोष्टींचा त्याग. बाबासाहेब अलग अलग पत्र लिहितात रमाईला, पत्र लिहितात, रामू तू खुश आहेस ना? एक बॅरिस्टर माणूस, आणि एक एक अक्षर ओळख शिकवून पत्र लिहायला लागली रमाई. बरोबर, ठीक आहेस ना? काय सांगेल रमाई? हा हा मी सगळं सांभाळून घेते, तुम्ही बरे आहात ना? एका पावाचा तुकडा आणि कपभर चहा. बाबासाहेबांचे अनुभव आहेत नाही, अठरा अठरा तास अभ्यास.